धनगाव येथील महिलेवर चोरट्यांनी केला हल्ला. धनगाव येथे एका 35 वर्षीय महिलेवर चोरट्यांनी हल्ला करून जखमी केल्याची घटना सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते 11:30च्या दरम्यान घडली. या हल्ल्यात चोरट्यांनी नेमके काय काय पळवून नेले हे अद्याप स्पष्ट झाले नाही. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की पलूस तालुक्यातील धनगाव येथील उषा निखिल कोळी, अंदाजे वय वर्ष 34, या घराजवळ सकाळी 11च्या सुमारास कपडे धुत असताना अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना जखमी केले. तसेच उषा कोळी यांनी आरडाओरडा करताच हल्लेखोरांनी तेथून पोबारा केला. यावेळी उषा कोळी यांना इतका मानसिक धक्का बसला की या घटनेनंतर तब्बल तास ते दीड तास त्या शुद्धीवर येऊ शकल्या नाहीत अथवा सावरू शकल्या नाहीत. या हल्ल्यामध्ये उषा कोळी यांच्या डोक्याच्या उजव्या बाजूला मार लागून जखम झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आहे. त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र भिलवडी येथे दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून उपलब्ध माहितीच्या आधारे संबंधित संशयित आरोपींचा शोध घेत आहेत.